काय झालं? उठ. <laughs> कुत्रं असेल, कुत्रं असेल.
कोण आहे? वासरू, कुत्रा कुत्रा.
हा.
त्यांची झोपमोड केली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तळेगावच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही निघालो आहे पुण्याला थोडं फिरण्यासाठी. सकाळी उठलो, खूप गप्पा वगैरे मारल्या आणि आता बारा वाजलेत. बारा वाजता निघालो आहे आम्ही. बघूया तिथे काय काय फिरता येतं. पहिले आम्ही सारसबागमध्ये जाणार आहोत. हा जो इकडे लेफ्ट साईडला दिसतोय हा पूर्ण आर्मी एरिया आहे.
हम्म, हम्म. हा, हा, हा. नाही करत.
हां हां.
हम्म, हम्म.
बॉटल गेला बघ.
केलास. आलं का? आलं आलं.
हो, हे बघ.
आवाज ऐकून आला का?
ओरडा.
हा फेटेवाला पण घे ना.
करेक्ट. त्यांचे आहेत.
हे किती बकऱ्या आहेत मम्मा.
अगं किलोमीटर आहेत.
अगो पुढे बघ, खूप येत आहेत अजून.
भारी.
बरेच आहेत अजून. रस्ता भरलाय.
खूप आहेत ते बघ ना पुढे, ते बघ.
नाही दिसत आहे ना, ही गाडी उभी आहे ना.
किती आहे? भारी हा. ए बाबा, तिथून काय ग?
तिकडे पण जात आहेत.
आता परत नवीन आले.
इकडे पण आहे.
चालू कर ड्रायव्हिंग.
किती आहेत बघ ना. <laughs>
प्राण्यांचं एक असतं, एक चाललंय ना त्याच्या मागून बरोबर जातात.
हा लेफ्टने बरोबर आहे.
हम्म.
हो.
बकऱ्या बघितल्यास का? वरच वरचच खातात त्या, पूर्ण हे करत नाही आहेत मग.
हो, नाही करत नाही. ए काहीतरी खाऊया नंतर तिथे. शी यार, आईस्क्रीम खाल्लं की मला.
एकाच ठिकाणी खा ना.
चल, कुठे राहिली?
मला गार वाटतं.
कुठला? इथे हायवेला आलोय. हॉटेल काळे खाना. काय आहे? आता तिथे झाडू ठेवले, कसा दिसणार? नीलाक्षीलाच लंचमध्ये पुणेरी मिसळ खायची होती, तर त्याच्यामुळे आमचा प्रयत्न चालला होता की मिसळ असणाऱ्या हॉटेलमध्ये जायचं. आणि इथे आलो तर या ह्याच्यामध्ये मिसळ नव्हती, म्हणून मग नंतर आम्ही बाहेर गेलो आणि थोडं आम्हाला हायजीन पण नाही वाटलं या हॉटेलमध्ये, म्हणून मग आम्ही दुसरीकडे निघालो आहे.
मिसळ आहे का? मिसळ मिसळ आहे,
मिसळ जेवण.
जेवणच आहे.
लागलेली.
भूक लागलेली.
मी मम्मीला बोलते, मला कॉलेजच्या ऐवजी तुलाच द्यायला पाहिजे अँटी रॅगिंग फॉर्म साईन करायला. माझी खूप रॅगिंग करते.
रॅगिंग मना आहे करणं, माहिती आहे ना?
का? हा, तेच.
रॅगिंग करणं मना आहे.
तिच्यावर केस ठोक ना मग.
<laughs>
मग जातात खाली गेल्या लाडमध्ये.
तू इकडे बसतेस एकटी?
हा, मार्केटमध्ये जाते.
आतिथ्य. काय आलं? काय आलं? फक्त थाळी? या हॉटेलमध्ये फक्त थाळी सिस्टम होती, म्हणून मग आम्ही इथे पण नाही थांबलो, बाजूच्या लाडमध्ये गेलो. पण इथे पण थालीच आहे का? फक्त थाली सिस्टम आहे का? अच्छा आहे ना, ओके ओके ओके, चलो ठीक आहे. दोन्ही आहे ग, दोन्ही आहे. चल घुस. मी
बस.
नालायक.
बस.
काय झालं ग?
बस ना, बस.
सांग ना.
बस बस. गौरी,
ये. काय?
काय आलं?
नीलाक्षीने पिठलं भाकरी घेतलेली आहे आणि हिने चिकन ठेचा आणि भाकरी.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
तिला तिला तिच्या कसं नाही बघ.
तू नाही खात पिठलं भाकरी? काय बडबडली? मला तोंडाने बोल ना, भूक एलर्जी नको करू.
मी घेतलाय अख्खा मसूर.
हा आहे चिकन ठेचा,
आणि हे काय आहे ग तुझं? काय आहे?
अख्खा मसूर चिकन झालं.
चिकन थाळी घेतली तू?
पिठलं असं नसतं, आपण असं बनवतो दादा.
पिठलं भाकरी.
हा, पूर्ण खाऊ गल्ली आहे, खाऊ गल्ली. अगं फोटो कसले मस्त येत आहेत ग, डार्क एकदम. हे बघ ना दोघींचे ते बघ
ऊन आहे ना, हा छान येतं.
मस्त.
हे बघ इथे घे कोल्ड्रिंक.
ए, आपल्याला मार्केटला जायचं होतं, आपण गार्डन मध्ये आलो.
चल तिकडे ह्या साईडला पण असेल,
मग तुम्हाला गार्डन मध्ये नाही जायचंय?
जाऊया ना.
मार्केटमध्ये
अगं दोन्ही करूया, चल ये ना.
मंदिर आहे हे.
अगं साधे कोल्ड्रिंक पाहिजे ना, थांब ना.
तुला नाही नेत आहे मंदिरात. हा चला, आता आम्ही सारसबाग मध्ये आलोय.
दे ना.
तुम्ही खा, चाळीस रुपयाची आहे ग, जास्त येईल.
घे ना मग तू. मग काय
मी तेवढी खाणार नाही.
उरली तर उरली.
नाही नाही, कांदा वगैरे असतं ना पूर्ण.
अरे घे तू बावळट घे.
तिच्याकडे घे.
या मॅडम.
आत अलाउड नाही.
हा हा आता अलाउड नाहीये, करेक्ट. ते बघ लिहिलंय बघ ना,
बाहेर अलाव का?
हा.
लिहिलंय लिहिलंय. हा, उद्यानात कोणत्याही प्रकारचे पदार्थ
आणि मग द- स्वप्नील जोशीने कशी खाल्लेली आतमध्ये?
ते
परमिशन त्यांनी डायरेक्टरला होती.
डायरेक्टरला होते.
बघ तरी स्वप्नील जोशीने खाल्ली होती.
हा
क्लेम कर, क्लेम कर.
क्लेम करायला पाहिजे.
कन्झ्युमर कोर्ट मध्ये.
हा, मी उभी राहा. चला. आ
अरे देवा माझी
मग खाण्यामुळे चेक करतो तो.
बॅगच नाही.
पिन नाही ना.
मी त्या पत्थरावरचा नुकीला नुकीला काहीतरी लागला मला.
ए अ, सारसबागेचं फार मोठं नाव आहे ना?
मी पण तुला तेच बोलते, ह्याच्यापेक्षा मोठ्या बागात तर बघितलंय.
पण इथे सगळे लव्ह बर्ड्सच आहे जास्त करून.
हो ना. ही सारसबागच आहे नक्की?
तो फोटो काढतो.
ते नाही, ह्या माहिती आहे ना, केसासाठी फार उपयोगी आहेत.
हो हो, चांगलं
आहेत
तेलात तेलात
असतं.
कोवळ्या.
हो हो.
आ, पिशवी आणू आणि ते घे- अगं नाही, ते बघ तिच्या हातात दिल्या त्या बघ.
हे सुकलेले आहे हे.
मूळ मूळ मूळ
अरे चांगलं आहे, ताजे आहेत.
हा हो, ह्याच ह्याचीच गरज आहे खरं.
तेच लागतं.
पिशवी आणू? काहीच नाही तर हे नेऊया.
हे बघ माधवा, हे हे जे आहे क्रांती, हे जे झाड आहे ना, ह्याचं पान जर तोडलंस त्यातून जे दूध निघतं ना ते डोळ्यात टाकायचं.
दूध.
हा, ह्याचं हा तेच तेच
हो ते चिक असतं ते.
त्याच्याने काय?
ठीक.
अ, डोळ्याचे रोग जातात सगळे बरगत.
काय म्हणते, नेऊ का?
हा शपथ.
हे थांबे.
पण
नेईपर्यंत ऐक, मी तुला रील पण दाखवते.
हा ते फक्त साईड इफेक्ट नाही ना.
नेणार कसं तू? नाही नाही, साईड
व नाही, वडाची झाडं आमच्या इथे खूप आहेत, माझ्या बिल्डिंगच्या बाजूलाच आहे.
मी तुला रील पाठवते ना, बघ तू.
चल मोठं आहे, मोठं आहे, पण हा प्रश्न आहे.
पाणी नाहीये ना बागेत.
सारसबागेमध्ये लोक खूप अं, हे करतात सारसबाग.
बागेत पाणी नाहीये, हे विशेष आहे.
पण काय इथे
त्यापेक्षा ती नदी बरी होती.
मारेल तुला त्याची आई. हा तू वही बघा मला टकलू बोलली. हा
ही असं नाही बघायचं, हसता उंच हसता पाहत.
गढूळ आहे ना पाणी येतं, त्याला ते साफ कर.
हा.
अच्छा, ती फक्त मोठी आहे म्हणून फेमस आहे, म्हणजे खूप पसरलेली आहे.
फेमस आहे, पसरलेली आहे
काय पसरले?
बरोबर.
कमळाची झाडं.
सारसबाग पर्यंत आहे.
ए ते बघ फिश.
हा.
सारसबागेमध्ये असे तलावामध्ये खूप कमळांची झाडं आहेत आणि आता सध्या ना कमळाची फुलं पण आलेली आहेत, खूप आहे त्याच्यात. आता कॅमेऱ्यामध्ये तसे एवढे व्यवस्थित दिसत नाही आहेत.
ते मच्छी आहे.
ही ना लोटस फुलल्यावर छान दिसेल.
हां, ते बघ ना, पण फुलून ती बघ परत तिथेच हे होतात.
हा हा हा.
मला एकदा लाईव्ह मगरमच्छ बघायचं.
हा.
हा बघ,
फिश पण आहे बघ.
हो, बघ ना, आलाय फोटो काढायला आलाय खास.
इथे अ, वेगवेगळ्या प्रकारची खूप फुलझाडं आहेत.
कुठे काय?
तलावामध्ये कमळाची फुलं बघून झाली की थोडं पुढे गेल्यावर इथे श्री सिद्धिविनायक मंदिर आहे. या मंदिराची स्थापना श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये केली होती. गौरीने म्हातारीचे केस घेतलेले आहेत.
चाळीस
या सारसबागेच्या बाहेर बघा, ही पूर्ण ना इकडे आजूबाजूला दोन्ही साईडला खाऊ गल्ली आहे आणि इथे एंट्री करता तिथेच ना भेळवाले बसतात. खूप टेस्टी भेल असते त्यांच्याकडे. चाळीस रुपयाला एक भेळ मिळते. नीलाक्षीने दुपारी लंच केला नाही आहे, त्याच्यामुळे मग ती आता इथे भेळ घेत आहे. आणि आत्ता आम्ही जाणार आहोत शनिवार वाडा पाहायला. तर चला पाहूया आपला शनिवार वाडा.
ते हा
रात्रीच आलेलो एकदा शनिवार वाड्याला. माहिती नाही का आलेलो पुण्यात, पण आलेलो आणि रात्रीच आलेलो.
हा एवढाच का ग?
मोठा असेल ना आतून, एंट्री वेगळी आहे ना नीलाक्षी.
मोठा आहे, मोठा आहे, आतमध्ये आहे. हां.
पुढून राईट आलं की एंट्री आहे त्याची. सुगंधालय वेगळंच काय आहे, अत्तर आहे वाटतं,
हम्म हम्म अगरबत्ती अगरबत्ती.
ते ग अगरबत्ती.
अगरबत्ती.
हम्म. शनिवार वाडा हा बघ, तिथून स्टार्ट झालाय बघ कुठे.
तेव्हा तो पार्किंग करतो. पार्किंग नाही नाही, आत आहे तो.
आता रोडवरच पार्किंग, ह्यांची पण पार्किंग नाही.
आत हे करतो.
खूप आहे पार्किंग. आपण पण बघू आता ना.
हम्म.
तर आता शनिवार वाड्यात आलोय आम्ही.
हे जरा बरं वाटत.
हा ना, त्याच्यापेक्षा ते उगाच तिथे वेळ घालवला.
हा, हे बरं वाटतंय. हा, हे छान वाटतंय हे.
मग
मला ना असल्या गोष्टी आवडतात बघायला.
सारसबागमध्ये आम्ही गेलो होतो, तर तिथे वेगळं असं काय नाही वाटलं, एवढंच आहे खूप मोठ्या प्रमाणात विखुरलेलं असं पार्क आहे, जे आपल्या मुंबईमध्ये पण खूप ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आम्हाला तिथे वेगळं असं काही वाटलं नाही, म्हणून मग आम्ही लगेच इथे आता शनिवार वाड्यात आलो. इतिहास आहे ना ग आपला, इतिहास आहे ते.
हा, इतिहास आहे. हे शाही आहे.
मग ह्याची एंट्री असावी का?
हा, ते आपण बघूया ना. कुठे जायचं?
येऊयाच. Q R scan, Q R scan. थांब,
कुठे काय नाही दिलं.
स्कॅनिंग.
दान असेल ना.
अच्छा, हे त्यांचं आहे. चल चल, मग बरं झालं बघितलंस.
हा, हे बघ, इथून घे, तुला फोटो घ्यायचे घेतेस ना. हे छान आहे डोअर बघ.
हो, मी घेते ना. हो हो. हां, शनिवार वाड्याचा हा मेन एंट्री आहे.
इथेच आपण राहायला का?
आहा! पण राहून करणार काय आपण? तेव्हा ते लोक वरती गेलेत.
मज्जा.
तेच बोलते, ऑथेंटिक आहे ना ते.
हं, कुठून गेले? तिकडूनच तिकडूनच वाटतं ग. तेव्हा तसे जाऊन गेलेत वाटतं.
हम्म.
का ए, तेव्हा तिथे जिना आहे.
हा, चल.
कुठे जायचंय? इकडे जायचंय का तिकडे जायचंय?
चल तू चल. कुठे सेमच आहे असा मोठा.
सगळं फिरूया ना, कुठून पण चल.
पहिले बाजीराव पेशवा यांनी सतराशे छत्तीस साली तेरा खोल्यांचा हा पेशव्यांचा राजवाडा म्हणजे जो शनिवार वाडा बांधला. हा वाडा पेशवांचे मुख्य ठिकाण होते. हे पुण्याचे संस्कृतीचे प्रतीक आहे. शनिवार वाड्याचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे, जे आपण पाहिलं, ते दिल्ली दरवाजा या नावाने ओळखला जातो. शनिवार वाड्यात गणेश महल आहे, रंगमहल आहे, आरसा महल आहे, हस्तिदंत महल, दिवाणखाना आणि कारंजे अशी अनेक ठिकाणे पाहायला मिळतात. हा जो राजवाडा आहे हा एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये लागलेल्या आगीमुळे नष्ट झाला. फक्त आता इथे राजवाड्याच्या ज्या मजबूत भक्कम भिंती आणि जे दरवाजे आहेत ते शिल्लक आहेत. चल ये. ऐक, वा, तिकडे ना.
हा.
मस्त. कुठे आहे ती?
किती सुंदर वाटतंय, मस्तच एकदम, खूप छान वाटतंय. चला तिथून छान येईल, तिथून अजून छान येईल वरून. मेन म्हणजे आता वेळ झालाय तर पटापट करूया.
नाही, आतमध्ये आले तर टेन्शन नाही तुला.
नाही तू सा- बघ ना, आता सुरुवात करते, शिटी वाजवायला सुरुवात केलंय की त्यांनी.
हो, हे पण आहे.
हा हो हो.
त्याला मला वाटलं हे फ्री. हा वरून छान दिसतोय.
वा
मी काय दम चालून दमलोय.
द
हा नाही नाही, चलो.
हा ते चलो
अरे जा रहे जा रहे, चलो.
हा हा
चलो.
मस्तच. दमले का एवढंच जिना चढून. बाजीराव मस्तानीची शूटिंग इथे झाली होती बघा, इथे या इथे. आणि हे बघा, हा इथे ना पेशव्यांचा इतिहास सांगणारा लाईट म्युझिक शो असतो, पण रोज असतो, पण आज बंद आहे, त्याच्यामुळे तो मी तुम्हाला दाखवू नाही शकत. चल
मम्मा पायऱ्या पायऱ्या हे हा मम्मा.
बापरे, फार उंच आहेत ग. अगो खूप उंच आहेत.
हळूहळू माझा एक एक पाय ठेव.
हम्म.
ते तिघी पण कशा चालतात.
<laughs>
कोणती ग?
तू ही तिघी कशा चालतात म्हाताऱ्यासारखे.
अगं खूप उंच आहे.
याला चमक मस्तानी गेटच्या बाजीराव वगैरे बंद झाला.
अच्छा चला मस्तानी गेटने जायचं. बाजीराव गेट बंद झालाय आणि इकडे मस्तानी गेट, हा बाजीराव इकडे गेट आहे.
माझी ती म्हणते
काय
चलो मस्तानी गेट.
ए मम्मी, एक मिनिट फोन दे ना, फोन दे ना.
हा मग काढूया ना. हा बाजीराव गेट बंद झाला.
हे बघ ना ग, एवढं सगळं छान आहे.
आणि हा मस्त.
इथं मुतारीचा वास येत ना,
हा,
हा थोडा ते
लहान पोरांना हे करत असते.
हा आता येणारी लोक जी आहेत त्यांना कोण हे नाही करू शकत ना.
हे किती छान आहे बघ मधलं.
तसं नाही ग.
हो ना. आणि आता हा आलो बाजीराव गेटने, चाललो मस्तानी गेटने.
शूटिंग बिटिंग इथूनच होतात पाळणा.
चलो तर असं आहे मस्तानी गेट.
हे ऐक ना, आता इथे ह्यांचं खाणंपिणं कुठं होत असेल मग?
बोल ना. अगं त्यांचं स्वतःच कुक सगळे.
पण त्याचा मस्तानी का जीवन.
इथे खाली किचन बिचन असावं, खाली किचन असावं इथे, आणि मग त्याचा धूर वरती येण्यासाठी हे असावं असं वाटतंय.
तिथून जाऊया ना मम्मी, मम्मी तिथून जाऊया ना, बघू ना.
कुठून?
अरे तो कुठे ओरडतोय तिथे?
ए बघ इकडे आहे.
त्या लोकांना ओरडतो, आपण इथे आलो.
हा,
कसबा गणपती शनिवार. हा वा,
हा
प्रोग्राम आहे ना.
हा हा बरोबर बोलली.
तू बोललीस ना
कसबा गणपती जे आहे तो हा बघा इथेच आहे समोर. शनिवार वाड्यावरून शनिवार वाड्यावरून समोरच दिसतं, इथे आहे.
तो बोलला ना बाहेर कुठे काढा.
चल जाऊया. चल उतर खाली. काही नसते, पाणी नसते.
मग काय करायचं?
आणि कुठं काय काय
ही इथे चिमणबाग म्हणून आहे. खिडकी दरवाजा ओळखला जाणारा हा
हे खिडकी दरवाजा आपण ऐकलेला बघ इथे लिहिलंय.
ए मम्मा, एक फोटो काढ, एक काढ ना.
दरवाजा.
हम्म.
हा दरवाजा,
हा फेमस आहे माधवी.
खिडकी दरवाजा. हो,
कोड बी दिसतोय.
नाही बरोबर आहे ग. हा हे तिला एकटीला पण काढू दे ना, काढ एकटी काढ.
हा का काय
हा तिचं एकटीचं एक पण नाही ना, तेव्हा एकटीचा काढतेस म्हणून.
असं काही नाही, एकटी काय करायची आहे बाई. बन <laughs>
मी
<laughs>
मी म्हटलं काय झालं हो,
दचकली तुझ्यामुळे, मी दचकली नालायक, मी दचकली.
ते तिकडून आलेत आपल्याला हकलवण्यासाठी, वर होते.
पण ते पटकन आले आणि कानाजवळ वाजवलं ना.
ओरडले मी दचकली.
ए
करायचा प्री वेडिंग फोटोशूट.
तिथे अलाउड आहे ना, त्याला परमिशन आहे.
हा काय आहे ना माझ्या इथे काय
लोकांना अक्कलच नाही आली ना.
एवढं हे नव्हतं. तो म्हणाले चौघांनी फिरलं.
का आपल्यापेक्षा लोक तिकडे मागे आहेत, आपण तरी पटकन येतोय तो बोलल्यावर.
हो, हा तो आपल्या पण पाठी आहे.
आणि तो आणि तो आपल्याच पाठी आहे.
रोज रोजच असतं ना त्यांचं हे, सगळी
हा
नाही नाही, पण तो आपल्याच मागे मागे आहे.
माणसं. हो
हा, तो आपल्यालाच फॉलो करतोय.
आपल्याला फॉलो करतात इन्स्टावर आहे.
त्या बाजूला जायलाच नाही मिळालं.
बघितले आणि तिथे छोटी वाटी पण होती.
या इथे आपल्याला आतमध्ये एंट्री करण्यासाठी तिकीट मिळते, जे कुपन मिळतं वीस रुपये आहे पर पर्सन. पण आम्ही जेव्हा आलो, आम्ही ॲक्च्युली पाचला दहा मिनटं असताना इथे आलो तर ते बंद झालं होतं काउंटर. मग आम्ही हा क्यू आर को कोड जो आहे तो स्कॅन केला आणि मग एंट्री केली. आम्ही लेट आल्यामुळे जास्त असं आम्हाला इथे फिरायला मिळालं नाही, तेवढा वेळ नाही मिळाला, पण जो पण मिळाला तो खूप छान असा शनिवार वाडा पाहता आला आम्हाला. हे बघा इथून आलो, आता चाललो घरी.
आपण इकडे आलो, ते मॅड तिकडे गेलो.
या दादांचं बोलणं ऐकून हसत होते मी.
शनिवार वाड्यावरून घरी येताना एक पॉईंटला इथे ना खूप असे मोर होते, तर हे गौरीने शूट केलं आहे. तिला खूप असं बघून ना कुतूहल वाटत होतं. आम्ही ॲक्च्युली मी आग्र्याला खूप मोर पाहिलेत, त्याच्यामुळे मी काय उतरले नव्हते गाडीतून, म्हणून मग ते गौरीने शूट केलं. आणि पुन्हा आम्ही आलो. हा आर्मी एरिया आहे. आजचा हा दिवस आमचा पूर्ण फिरून जो एन्जॉय आम्ही केला तो फक्त आणि फक्त गौरीमुळे, कारण ती ना अजिबात कंटाळली नाही की आता ह्या सगळ्या आल्या आहेत, मी ह्यांना कुठे घेऊन जाऊ वगैरे. ती लगेच तयार होते आणि ती आम्हाला शनिवार वाड्याला घेऊन गेली, म्हणजे पुण्याला घेऊन गेली. म्हणून आम्ही आज सारसबाग आणि शनिवार वाडा पाहू शकलो, ते फक्त गौरीमुळे. Thanks Gauri.
हे बघ, हे बेगडेवाडी मध्ये अजून गोरेवाडी लागेल आणि मग तळेगाव.
बेगडेवाडी
पण आहे का ट्रेन चालू?
हे लोकल ट्रेन आहे तो अर्ध्या तासाला लोकल ट्रेन आहे त्या.
हे लोकल ट्रेन, लोकल ट्रेन जे असतात ना पुणा लोणावळा त्या, म्हणजे
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
जॉबवाले
मी ऑप्शन तोच लास्ट गेला होता. नाहीच रिझर्वेशन मिळालं तर इथून लोणावळा जायचं मग, आणि मग लोणावळ्यावरनं काहीतरी बघायचं.
हम्म, हम्म, हम्म.
लास्ट ऑप्शन तो होता, जर नसतं रिझर्वेशन आज मिळालं तर. मंडई, मंडईमध्ये भाजी घ्यायला आलेलो आहोत आम्ही. मंडई भाजी भाजी मार्केट, भाजी मार्केटला मग किती आता भाज्या घेतात बघते मी. जा घुस.
पालेभाजी जर दिसली ना चांगली तर घे.
हां, सगळ्यात पहिले फ्रूट
चाळीस असू द्या. हापूस नाही.
कसं आहे हे? दशेरी
त्यांना म्हणजे
हम्म?
कसं आहे हा?
बघू दे.
नको नको, कसे देणार सांगा.
नाही दश दश
दशेरीच आहे हा. कसा आहे हा?
नको नको नको.
कसा आहे?
इकडे काय आहे सगळे? अगं फणस बघ. हा बा, हा लंगडा आंबा.
पण ती कैरी आहे ना?
हा आंबा आहे ॲक्च्युली. हा हा पिवळा होत नाही, हा असाच. हा बा पिवळा नाही, लंगडा आंबा याला म्हणतात.
पण कैरी आहे ना?
हा कापलास की गोड आतमध्ये.
हा बाई, इथे हापूस आहे म्हणा.
पण तो चांगला नाही वाटत आहे.
कसं आहे?
ला हे झालंय तो.
कसं आहे हापूस आंबा?
पाचशे रुपये डझन.
पाचशे रुपये डझन.
हा पण पेटीतला आहे, पेटीतला किलोवरचा नाहीये, छान आहे.
पेटीतलं आहे. मस्त, खूप मोठं मार्केट आहे. दशेरी कशी आहे? एकशे वीस रुपये. हा कोणता आंबा आहे?
एकशे वीस.
अच्छा, नवीन आंबा आहे. नाही का?
आता होता ना तो एकशे वीस रुपयाला देत होती किलो.
हा
मी तेच एकशे साठ, मग चांगलं होतं तिला ते ती एकशे दहाला ती परत
ओके, मग ठीक आहे. लंगडा कसा आहे विचार ना, लंगडा कसा आहे किलो विचार, तो कळेल ना. आपल्या इथे शंभर आहे.
नाहीये शंभर रुपयाला.
लंगडा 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 आंबा बघूया ना किती.
लंगड्याचं नाही.
लंगडा आंबा कसा? तेवढाच आहे ग, तेवढाच आहे आपल्या इथे पण.
शंभर आहे. चव वेगळी असेल ना.
कसं चव वेगळी?
क्रांती कुठे गेली?
ती काय आहे?
कुठे? हा ती कुठला घेते?
ही काय? तिला म्हणा मग मिक्स घे, हा अर्धा घे आणि तो अर्धा घे.
ती काहीतरी वेगळं घेते.
हा हा हापूस आहे, तिला म्हणा अर्धाच घे, जास्त नको घेऊ, चांगला नाही निघाला तर. त्यापेक्षा दशेरी ऍटलीस्ट माहिती आहे आत्ताच आहे.
जास्त नको घेऊ.
दशेरी मिक्स कर ना त्याच्यामध्ये, दशेरी मिक्स कर.
काय आळणी लागते आळणी.
हा
दशेरी आळणी आळणी चव नाही लागत.
असं काय नाही हो, खातो आम्ही पण दशेरी आंबा, असं काय.
हो मग दशेरी आंबा हापूसला आणि त्याला फरक आहे.
हे पूर्ण तळेगावचं भाजी मार्केट आहे, खूप मोठं आहे. आणि आमची क्रांती आंबे घेते उद्याला आमरस बनवायला. पालेभाज्या पालेभाज्या
हा ती ती होती.
काय बघा, तळेगाववरून ठाण्याला <laughs>
काय
कोण भाजी घेऊन जातो मला सांगा. ही तळेगाववरून ठाण्याला भाजी घेऊन चालले.
नॉर्मल रिॲक्ट हो ना. तिचं
हे बघा आंबे घेतलेत, हे बघा इकडे भाजी घेतले. कोण नेतं हे असं? हे आमचं जे आहे ना विचित्र पात्र, हे नेतं आमचं. चल
हे पण आता काय करायचं?
चल, मी मी तर फुल पूर्ण ऑल इंडिया कळणार युट्यूबला.
दे इकडे गौरी. हा गौरा दे इकडे. आता वेडाबाई दे इकडे.
जात नाही.
आईला काय?
नाही, धर धर धर.
हा, चल.
भाजी घेतल्यानंतर आम्ही घरी आलो, साधारण आठ वाजले होते. रात्रीचं क्रांती आणि निलाक्षी दोघी जेवत नाहीत, मी आणि गौरी दोघी जेवणार होतो. तर गौरीने तिच्या हातची स्पेशल डाळ आणि काचऱ्या बनवल्या होत्या आणि मग आम्ही दोघी डाळ भात आणि काचऱ्या जेवलो. तर असा हा आमचा तळेगावचा दुसरा दिवस खूप धमाल मस्तीमध्ये गेला आणि तो कसा वाटला व्हिडिओ आमचा नक्की कमेंट्स करून सांगा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.